BARAMATI नगर परिषदेची निवडणूक तब्बल 9 वर्षानंतर पार पडते. मात्र मतदानापूर्वीच BARAMATI मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या गटानं 8 जागा जिंकल्यात आणि विजयाचा गुलाल देखील उधळलेला आहे. मात्र या जागा बिनविरोध करण्यामध्ये ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली ते राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणचे नेते, माजी ज्येष्ठ नगरसेवक किरणदादा गुजर आपल्यासोबत आहेत. दादा, आणखीन 3 तारीख यायची, तोपर्यंत 8 जागा जिंकून गुलाल देखील उधळलाय.
हो, अर्थात याचं सगळं श्रेय BARAMATI च्या विकासाच्या रोल मॉडेलला म्हणजे अजितदादांना जातं की BARAMATI ज्या पद्धतीने दादांनी विकसित केलेली आहे, या विकसित BARAMATI मधल्या त्या त्या प्रभागातल्या आपण बघितलं ना की कुठल्या ठिकाणी बिनविरोध झालंय. प्रभाग क्रमांक 2 म्हणजे तांदवडीचा परिसर, प्रभाग क्रमांक 5 म्हणजे मार्केट यार्ड आणि जवळचा जो विकसित झालेला परिसर आहे त्या बाजूला, प्रभाग क्रमांक 6 की जो श्रीरामनगर वगैरे हा जो परिसर आहे जवळची मधला तो या ठिकाणी झालाय. प्रभाग क्रमांक 8 पाटस रोडचा की ज्या ठिकाणी त्या रिंग रोड काही रस्ते आणि अंतर्गत रस्ते झाले आहेत. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक 17 म्हणजे आपण कसब्यातनं येताना हा जो जगतापमळा वगैरे परिसर आहे त्या भागातला, प्रभाग नंबर 20 फलटण रोड आणि त्याला गुणवडी रोड वगैरे तो भाग येतो, आणि प्रभाग क्रमांक 18 हा कसब्यातला मुख्य भाग. म्हणजे विकसित जो भाग होतोय किंवा ज्या भागाचा अविकसित होता आणि तो विकसनशील न राहता विकसितकडे वाटचाल करीत आहे, तिथल्या लोकांनी आपली मानसिकता बदललेली दिसते. मग त्यांनी काय केलं की प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये साधारणपणे चौरंगी लढतीचे फॉर्म भरले गेले आहेत. राजकीय पक्षांचे काय आहेत आणि संघटनेचे काय आहेत. मग 8 ठिकाणचे राजकीय पक्षाचे फॉर्म निघाले म्हणजे याचा अर्थ तिथल्या कार्यकर्त्यांनी किंवा कुणी की अजितदादांची विचारधारा मान्य केली असं माझं मत आहे. आणि मग त्यांनी बघितलं की नाही, आम्ही विरोधाकरता विरोध करणार नाही, मला जरी तुम्ही तिकीट दिला असेल तरी फॉर्म विड्रॉल करणार, आणि त्यांनी तो केला.
इतर 33 जागे दादा काय अडचण आल्या?
नाही काय अडचण. आम्ही काय केलं, आम्ही कुणालाही दबाव केलेला नाही, कुणालाही विनंती केली नाही. ज्या त्या कार्यकर्ते ज्या त्या लेवलवर आपापल्या विनंत्या केल्या त्यांचे व्यक्तिगत संबंध, पण पक्षीय लेवलवर आम्ही सांगितले की निवडणुकीला आपल्याला सामोरे जायचं आहे. आपल्याला ही लोकशाही प्रक्रिया आहे, लोकशाही प्रक्रियेमध्ये सगळ्यांना अधिकार आहे आणि त्या पद्धतीचं कामकाज चालावं अशी आमच्या नेत्याची आणि आमच्या सगळ्यांची धारणा आहे.
दादा, विकासाचा गाडा घेऊन उपमुख्यमंत्री Ajit Pawar पुढे जात आहेत. BARAMATI चं नेतृत्व तुम्ही सगळे लोक करत आहात. अनेक वर्ष बारामतीकर दादांच्याही पाठीशी राहिले, साहेबांच्याही पाठीशी राहिलेले. आत्ता जर आपण निवडणूक बघितली तर या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकमेकांच्या विरोधात आहेत. नगराध्यक्ष पदासाठी जर आपण या ठिकाणी बघितलं तर 4 लढती होत आहेत, कसं बघता?
मी मगाशी सांगितलं आपल्याला की प्रत्येक पक्षाला वाटतं की आपला पक्ष वाढला पाहिजे, आपला राजकीय सत्तेतला सहभाग वाढला पाहिजे, त्यांचे प्रयत्न राहणार. परंतु बारामतीकरांनी ठरवायचंय की आपण नेमकं कुणाच्या पाठीशी राहायचंय. आणि गेल्या विधानसभेचा निकाल बघता की विकासाचा रोल मॉडेल म्हणून लोक दादांच्या मागे राहिले, तसंच BARAMATI शहराचा विकास, दादा सकाळी पहाटे 6ला येतात. आज 3300 कोटी रुपयाचे कामं चालू आहेत आणि पाईपलाईनमध्ये आहेत. ही होत असताना मात्र लोक जाणून आहेत आणि त्याच्यामुळं राहिलेल्या उर्वरित नगराध्यक्ष आणि 33 नगरसेवक यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही अशी माझी खात्री आहे.
कोणती 2-3 ठोस कामं सांगाल की दादांनी BARAMATI च्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची केली की ज्यावर तुम्ही आता मत मागणार आहात?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी म्हणेल की कुठलं काम केलंय महत्वाचं नाही, पायाभूत सुविधा महत्वाच्या आहेत. 24/7 सांगा, BARAMATI करांना पाण्याची कमतरता पडते नाही. करा नदी आपली दूषित झाली होती, ड्रेनेजचं पाणी सुटलं होतं, 100% ड्रेनेजचं आपल्याला काम झालं आणि सेंट्रलाइज सिस्टीमनी पाणी नदीत जे होतं ते सगळं एकत्र पाईपलाईन नेलं, त्याच्यावर STP करून ते पाणी पुनर् त्याचं फिल्ट्रेशन केलं गेलं. म्हणजे लाईट आपले 15,000 पोल लाईट आपली कार्यान्वित झाली. 24 तासामध्ये आता आपल्याला लाईटची रिप्लेसमेंट होती. पाण्याच्या नवीन विभागामध्ये जळोची आणि काही परिसरामध्ये 8 ESR नवीन टाक्या झाल्या. 24/7 ही पाणी व्यवस्था सुरू झाली. त्याच्यानंतर स्वच्छतेच्या बाबतीत आपण अवॉर्ड घेतला, अवॉर्ड घेतला म्हणजे सगळं स्वच्छता असं नाही, पण तरी बघितलं तर BARAMATI मध्ये कचरा कुठे दिसत नाही. 35 टन रोज कचरा BARAMATI मधला लोक कलेक्ट करतात, त्याच्यातला ओला सुका बाजूला करून त्याच्यावर प्रक्रिया केली जाते. म्हणजे रस्ते, लाईट, पाणी, आरोग्य, विभागीय आरोग्य हेल्थ सेंटर झाली, शिक्षणाची सुविधा झाली. आज नगरपालिकेच्या शाळांमध्ये CBSE शिक्षण आलं, इंग्लिश मीडियम मधनं आपण त्याच्यामध्ये सेमी इंग्लिश दिलं गेलं. म्हणजे रस्ते, लाईट, पाणी, वीज, शिक्षण आणि कला, संस्कृती, क्रीडा या विषयामध्ये जे प्राथमिक दर्जा आहे हा BARAMATI करांना सुविधा देण्याचं काम राष्ट्रवादीने केलं. आणि मग आपण बघतोय वृक्षारोपण, फुटपाथ करणे, रस्ते करणे, रिंग रोड करणे, चांगल्या लाईट लावणे, सुसृष्टी करणे, बाबूजी नाईक वाडा करणे, गार्डन करणे, लायब्ररी करणे, ह्या पूरक सुविधा. परंतु बेसिक सुविधा, फिश मार्केट सारखी सुविधा, भाजी मंडई सारखी सुविधा, गाळेधारकांची सुविधा, या सगळ्या पूर्ण केल्यामुळे लोकांचा कल राष्ट्रवादीकडे वाढलेला आहे.
दादा, तुम्ही जसं म्हणता तसं खूप झालं, सर्व काही केलं आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पहाटेपासून BARAMATI मध्ये फिरतात, रात्रीच्या 12ला पण ते पाहणी करताना अनेक वेळा माध्यमांनी बघितलेत आणि लोकांनी बघितले, तरी देखील दादांवरती आरोप का होतात?
हो, बरोबर.
का त्यांच्या विकास कामांबाबत बोललं जातं, टीका केली जाते?
विरोधकांचं काम आहे आरोप करणं. त्यांनी आरोप नाही केले, टीका नाही केली तर विरोधक कसले? विरोधकांचं भांडवलच असतं ना, त्यांना दुसरं काम काय?
बरं.
परंतु माझं म्हणणं आहे की आणि कोणालाही त्यात असं जर मी गांधीवादी तत्वज्ञानाप्रमाणे म्हणलं की सत्सा विविध मनस्मरण करा, मग त्यांचा पक्ष चालायचा कसा?
बरं.
अहो, अजितदादांना वाईट म्हणल्याशिवाय चांगले ठरू शकत नाही. परंतु याचा निर्णय मात्र मतदार, अंतिम सत्ता ही मतदाराच्या हातात आहे, ते देतात आणि त्याच्यावर आमचा विश्वास आहे.
आणखीन काय करायचं सुटलंय असं वाटतं की आता पुढच्या टर्ममध्ये ते करायचंय?
सांगतो ना की ही विकास प्रक्रिया ही निरंतर चालणारी आहे.
आपण थांबणार नाही. BARAMATI नगरपालिकेचं आज तसं बजेट 40 कोटीचं आहे. आपण आज BARAMATI नगरपालिका 75 कोटीने तोट्यात आहे.
बरं.
शासनाचे पैसे नाही तर हिला सेल्फ सपोर्टेड करणं. त्यात मग काय भाग आहे की 20 कोटी रुपये आपल्याला लाईट बिल आणि साधारणपणे पाणीपट्टीतला जो डिफिसिट आहे आणि स्वच्छतेचा 1 कोटी रुपये महिन्याला स्वच्छतेला लागतात, 12 कोटी रुपये हा डेफिसिट भरून करण्याकरता नगरपालिका सेल्फ सपोर्टेड करायची म्हटलं तर सोलर पॉवर प्रोजेक्ट हा केला, शासनाच्या निधीने मंजूर झालाय, तो केला तर हा 40 कोटीचा पहिल्यांदा डेफिसिट भरून निघेल. अजून विकर सेक्शनच्या गाड्यांची संख्या, हॉकर झोनच्या गाड्यांची संख्या वाढवून नगरपालिका हद्दवाढीतली काही कॉम्प्लेक्स वाढवून त्याचं उत्पन्न वाढवलं आणि रिकव्हरीवर भर दिला लोकांना, तर ह्याच्यामध्ये नगरपालिका सक्षम होण्यासाठी वेळ लागणार नाही. हे करत असताना नगरपालिकेची पुढची हद्दवाढ आता प्रस्तावित आहे, कायद्याने मुळे थांबली आता निवडणुकीमुळे, परंतु मेडत, मळद आणि गुंदवडीचा काय भाग येईल तेव्हा नगरपालिकेला आर्थिक उत्पन्नाचे साधनं अजून वाढवायला आपल्याला मदत होईल.
दादा, शेवटचा प्रश्न विचारतो. आता 8 जागा तर तुम्ही जिंकल्यात आणि त्या दिवशी अगदी दाहे मोकळून सुद्धा आनंदाने अश्रू कार्यकर्त्यांनी ढाळले तुमच्याजवळ, त्यांना आनंद अश्रू झाले. 8 जागा जिंकल्यात, आता 33चा विषय, 3 तारखेचा निकाल कसा असेल?
100% राष्ट्रवादी, काय अडचण येणार नाही.
41-0 ना?
हो, कारण आमचा प्रयत्न तसा आहे, कारण आमचा विश्वास हा मतदारांवर आहे आणि अजितदादांनी केलेल्या विकास कामावर आहे. बारामतीकर म्हणतात ना की काय नाही दादांनी केले, मग ते खाली बघत नाहीत कोण आहे, गट तट बाकी गरीब श्रीमंत जाती पातीचं काय नाही. लोक म्हणतात अजितदादासाठी म्हणून राष्ट्रवादीचा उमेदवार आपल्याला विजयी करायचा आहे आणि ते करतील अशी माझी खात्री. माझी नितांत श्रद्धा आणि नितांत खात्री बारामतीकरांच्या मतदारांवर आहे.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते किरण गुजर. 3 तारखेला ज्यावेळी BARAMATI चा निकाल लागेल त्या दिवशी 41-0 होईल असा ठाम विश्वास किरण गुजर यांनी व्यक्त केला आहे. Deva Rakhunde, NDTV Marathi, Baramati.